शहर मध्य विधानसभेच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहायचा प्रयत्न केला. या मतदारसंघाला एका वर्षामध्ये जवळपास 147 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. यापूर्वी या ठिकाणी काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे हे जवळपास 15 वर्ष आमदार करत असताना त्यांना जी निधी 15 वर्षात मिळाली नाही तेवढी निधी आपण या ठिकाणी ह्या वर्षभरात या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. प्रत्येक प्रभागात आपण 4 ते 5 कोटी रुपयाचे किमान रस्ते देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मला आठवतंय की याच पटांगणामध्ये आमदारकीचा शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम होताना मी आपल्याला शब्द दिला होता की या शहराला या वर्षभरात रोज पाणी पुरवठा किंवा किमान एक दिवस पाणी पुरवठा करण्याचा माझा शब्द असेल. मी सातत्याने सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासाठी या ठिकाणी काम करतोय. ज्या दुहेरी समांतर जलवाहिनीचं काम मागच्या 5 ते 10 वर्षापासून झालं नव्हतं, ते काम मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडनं मागं लागून ते काम आपण जुलै महिन्यात पूर्ण करून घेतलं. या उजनीच्या दुसऱ्या पाईपलाईन मधनं पाणी आल्यानंतर ना सोलापूर शहराचा पाणी पुरवठा एक दिवसांनी कमी झाला. वास्तविकता जे सोलापूर शहरातलं गावठाण भाग आहे, जसं की बाळीवेस आहे, चाटी गल्ली आहे, नवी पेठ आहे, ST stand आहे, रेल्वे स्टेशन आहे, या सगळ्या परिसराला आज सुद्धा आपण रोज पाणी देऊ शकतो. परंतु एका भावाला तुपाशी ठेवून हद्दवाढ भागात राहणाऱ्या भावाला उपाशी ठेवणं हे न्यायिक होणार नाही, म्हणून आपण आज शहरातला पाणी पुरवठा 3 दिवस आड करतोय, मध्यम भागातला पाणी पुरवठा 4 दिवस आड करतोय आणि हद्दवाढ भागातला पाणी पुरवठा हा 5 दिवस आड, म्हणजे आलेला आणि गेलेला दिवस जर सोडला तर आपल्याला 6व्या 7व्या दिवशी पाणी येतं. ही जी पाण्याची गंभीर बाब आहे ती मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की साहेब, आमच्या सोलापूर शहराला हे शाप आहे. या दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकांना रोज पाणी देऊ शकत नाही आहे. मुख्यमंत्री साहेबांनी बैठक लावली, सगळ्या गोष्टी अडचणी समजून घेतल्या आणि सोलापूर शहराला 892 कोटी रुपयाची योजना या 4 महिन्यात त्यांनी मंजूर करून दिली आणि त्याचं टेंडर सुद्धा निघालं आहे. आपण कदाचित माझं भाषण कुठल्या मोबाईलवर ऐकलं असेल, मी मागच्या 10 ते 15 दिवसापासून सगळ्यांना जबाबदारीने सांगतोय की सोलापूर शहराला रोज पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी माझी असेल, ती भारतीय जनता पार्टीची असेल. आज काही उद्याची 15 तारखेची निवडणूक ही माझी नाही आहे, ही देवेंद्र कोठेची नाही आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे. या कार्यकर्त्यांचे मत मागायला मी शहरभर फिरतोय, परंतु मी सगळ्यांना जबाबदारीने शब्द देतोय की मी जोपर्यंत शहराला रोज पाणी देणार नाही तोपर्यंत माझ्या आमदारकीला मी मत सुद्धा मागायला येणार नाही आणि अशा आमदारकीचा मी भविष्यात जर कमी पडलो तर त्याग करेल, एवढी शपथ सुद्धा मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या साक्षीने परवा फडणवीस साहेबांच्या सभेत घेतलेली आहे. माझी तळमळ आहे की अनेक वर्ष आमच्या माता भगिनी या पाण्याच्या प्रश्नासाठी झटत आहेत आणि ह्यांच्या पाण्याला जर आपण न्याय देऊ शकत नसेल तर आपल्याला असल्या पदाचा मोह नको आहे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगेन, मी मागच्या 10 वर्ष शहरातल्या मुरारजी पेठ ST stand भागातला नगरसेवक म्हणून काम केलंय. माझ्याही प्रभागात नळाला पाणी येत नव्हतं, मोटर लावल्याशिवाय नळाला पाणी यायचं नाही, रात्री बेरात्री पाणी यायचं. परंतु मी नगरसेवक म्हणून काम केल्यानंतर ना जवळपास 70% भागाला बिगर मोटरचं पाणी तेही सकाळच्या वेळेत येतं. मला वाटतं की नगरसेवक म्हणून मी ज्या भागात जसं काम केलं तसं आमदार म्हणून काम करताना शहरातल्या प्रत्येक भागाला वेळेमध्ये, सकाळच्या वेळेमध्ये चांगल्या प्रेशरने पाणी बिगर मोटरी लावता यावं ही माझी प्रामाणिक चळवळ आहे आणि हे मी तुमच्यासाठी प्रयत्न करतोय. मला अपेक्षा आहे की तुम्ही सगळ्या भगिनी आमच्या पाठीशी राहून मी प्रामाणिकपणे काम करत असताना तुम्ही मला न्याय देताल. एकीकडे मी पाण्यासाठी धडपडतोय आणि विरोधी पक्षाचे काँग्रेस हे आपल्याला विकास कामांमध्ये अडथळे आणण्यासाठी प्रयत्न करतायत, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. तर महिला बंधू भगिनींनो, तुमची जबाबदारी आहे की काम करणाऱ्यांच्या आपण पाठीशी राहिलं पाहिजे. सोलापूर शहराला स्मार्ट सिटी झाल्यानंतर ना आपण बघितलंय सिद्धेश्वर मंदिर परिसराचं सुशोभीकरण कसं झालंय, होम मैदान कशा पद्धतीने झालंय, रेल्वे स्टेशन झालंय, इंदिरा गांधी स्टेडियम झालंय, स्ट्रीट बाजार झालाय, अनेक स्मार्ट सिटीतले विकास कामं या ठिकाणी भाजप सरकारने केलेले आहेत. आपल्या सोलापूर शहराला विमानसेवा व्हावी ही अनेक वर्षाची मागणी होती, त्या मागणीला सुद्धा प्रयत्नाला यश आलं. सोलापुरातनं गोव्याला विमान जातोय, सोलापुरातनं मुंबईला विमान जातोय आणि मी अभिमानाने सांगतो या दोन्ही विमानसेवा अतिशय हाऊसफुल चाललेल्या आहेत आणि उद्याच्या 2 महिन्यामध्ये सोलापुरातनं तिरुपतीला सुद्धा विमान सुरू होणार आहे, सोलापुरातनं बेंगलोरला सुद्धा विमान सुरू होणार आहे. इथं बसलेल्या आमच्या माता भगिनी अगदी कमी खर्चामध्ये बालाजीच्या दर्शनाला जाऊ शकणार आहेत. अजून काय नेमका विकास आपल्याला अपेक्षित आहे? सोलापुरातला प्रत्येक भागातला 4 घर सोडलं तर एक मुलगा कामासाठी पुण्याला आहे, कामासाठी बेंगलोरला आहे, कामासाठी हैदराबादला आहे. ही कुठेतरी परिस्थिती बदलण्यासाठी सोलापुरात IT park व्हावं ही काम सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतोय. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी 4 महिन्यापूर्वी सोलापूरला आल्यावर शब्द दिला की आम्ही सोलापूरला IT park मंजूर करू. या 4 महिन्यात जागा पण निश्चित झाली आहे आणि वर्षभराच्या आत प्रत्यक्ष त्या ठिकाणी IT पार्कला काम होणार आहे. काय नेमकं वेगळं अपेक्षित आहे? रेल्वे वंदे भारतची दिली आहे, सगळे अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर, कोल्हापूर सगळ्या ठिकाणी जाणारे रस्ते हे 4 पदरी झालेले आहेत. म्हणजे सगळ्या बाजूने विकास होत असताना आपल्या शहरातली परिवहन बस सुद्धा चांगली झाली पाहिजे. आमच्या विडी कामगार महिलांना, आमच्या यंत्रमाग कारखान्यात जाणाऱ्या महिलांना विशेषतः शहरात येण्यासाठी किंवा शाळेला, कॉलेजला जाण्यासाठी चांगले बस असावे म्हणून मोदीजींनी जवळपास 100 बसेस सोलापूरला मंजूर केलेले आहेत. ते सुद्धा बस पुढच्या 100 दिवसामध्ये सोलापूरती रस्त्यावरती धावणार आहेत. तुमचा कमी खर्चामधला प्रवास त्या ठिकाणी बसमध्ये होणार आहे. तुम्हाला अपेक्षित असलेली सगळी कामं मोदीजींच्या माध्यमातून होत आहेत. कोरोनाचा काळ आठवा, त्यावेळेस मोदीजींनी प्रत्येकाला धान्य देण्याची सुरुवात केली. त्यावेळेस सुद्धा या काँग्रेसच्या लोकांनी प्रचार केला की कोरोना नंतर ही योजना बंद होईल, पण एकाचीही योजना बंद न ठेवता आजही तुम्हाला मोदीजींकडनं धान्य मिळत आहे. तीच परिस्थिती लाडक्या बहिणींच्या बाबतीत आहे. आपल्याला आठवतंय आमच्या आमदारकीच्या अगोदर ही योजना चालू आहे. देवा भाऊ प्रत्येक बहिणीच्या पाठीने स्वाभिमानाने एक घरचा भाऊ म्हणून आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. चालू आहे ना लाडकी बहिणीची योजना? का इलेक्शन झाली की बंद झाली? आज आपल्याला माहिती आहे की प्रत्येक महिलाच्या खात्यावरती 1500 रुपये महिन्याला येतात. आमच्या सभेमध्ये पालकमंत्री आमचे जयकुमार गोरे साहेब सगळ्या बहिणींना सांगतात की आपला सक्का भाऊ सुद्धा वर्षातनं एकदा रक्षाबंधनला गेल्यानंतर ओवाळणी करताना 100 रुपये ताटात टाकायचं म्हणलं तर 3 वेळा बायकोकडे बघतो, बायको मान हलवली तर तो पैसे ताटात टाकतो. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे ना? बायकोनी नको म्हणलं तर पैसे आज, बायकोने टाक म्हणलं की तो पैसे टाकणार आहे. पण सक्का भाऊ जर 100 रुपये द्यायला जर मागं पुढं विचार करत असेल आणि देवा भाऊ आपल्याला दर महिन्याला 1500 रुपये देत आहे, तेही थेट तुमच्या खात्यामध्ये. बर, आज नवऱ्याला 100 रुपये मागायचं म्हणलं तर 10 वेळा विचारणार नवरा, कशासाठी पाहिजे, कुठं खर्च करणार आहेत, कोणाला द्यायचे. परंतु देवा भाऊंनी लाडकी बहीण योजना आणली आणि आज परिस्थिती बदलली आहे. आज 1500 रुपये नवऱ्याच्या खात्याला जात नाहीत, तुमच्या खात्यामध्ये येतात. आता नवराच कधी कधी विचारतो, तुझ्या अकाउंटला काय बॅलन्स शिल्लक आहे का जरा सांग. ही ताकद कोण दिली आहे तर आपल्या लाडक्या देवाभाऊंनी दिलेली आहे. आज ह्या प्रभागात शिवसेनेसारखे पण काही उमेदवार आहेत, त्या पक्षाचे लोक येतात, प्रचार करतात, लाडकी बहीण अमुक आमच्या नेत्याची आहे, त्यांचा तो गोड गैरसमज आहे. शिवसेना फक्त महाराष्ट्रात आहे, परंतु मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांनी पहिल्यांदा ही योजना मध्य प्रदेशला लागू केली आणि मोदीजींनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी भाजप सत्तेत आहे त्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणींची योजना चालू करा, म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही योजना चालू केली. आणि अनेक वेळा हे विरोधक प्रचार करतात की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, परंतु मी जबाबदारीने सांगेन, जोपर्यंत मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना 100% सुरू राहणार म्हणजे राहणार.
मी उलट तुम्हाला जबाबदारीने सांगेल, शहरात भाजपचा आमदार आहे, राज्यात भाजपचे मुख्यमंत्री आहेत, केंद्रात भाजपचे पंतप्रधान मोदीजी आहेत. या प्रभागातले चारीचे चारी उमेदवार तुम्ही भाजपचे निवडून द्या. आम्ही देवाभाऊंना सांगू, साहेब आता 1500 नको, 2100 रुपयाची योजना आमच्या बहिणींसाठी चालू करा. एवढा आग्रह आम्ही तुमच्यासाठी करू. त्यासाठी तुम्ही सगळेजण घरी गेल्यानंतर ना काकांना सांगा, मुलाला सांगा, भावाला सांगा, आजोबांना सांगा, प्रत्येकाला सांगा, बहिणीला सांगा की आपल्याला सगळी कामं मोदीजी करतायत, देवेंद्र फडणवीस साहेब करतायत, तर आपण सगळेजण भाजपच्या पाठीशी राहिलं पाहिजे. तुम्ही या प्रभाग 18च्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कमपणे उभारलात. या सगळ्या नगरसेवकाने या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीसं दुर्दैव होतं की नगरसेवक भाजपचे यायचे परंतु आमदार काँग्रेसचा यायचा आणि ही मतं भाजपच्या भागाची आहेत, ही लोक भाजपच्या विचाराची आहेत, ही लोक देव देश राष्ट्र धर्म विचाराचे असल्यामुळं काँग्रेसचे खासदार या भागात निधी देत नव्हते, त्यामुळं या भागातली कामं पूर्ण होत नव्हती. परंतु आपण बदल घडवलं, भाजपचा आमदार दिला, एका वर्षात 150 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिला आणि मी सुद्धा तेवढ्याच जबाबदारीने, तेवढ्याच स्वाभिमानाने या भागाला सर्वाधिक निधी देण्याचा प्रयत्न केला. या वर्षभरात जी जी कामं मी मंजूर केले त्या सगळ्या कामाचा अहवाल प्रत्येक प्रभागाचा अशा पद्धतीने मी तयार केलाय आणि कुठं कुठं कामं जागेवरती सुरू आहेत आणि कुठले कामं या वर्षभरात होणार आहेत याचाही पुरावा सगळं या कार्य अहवालामध्ये मी या ठिकाणी छापून दिलेला आहे. माझ्या आमदारकीला काय 5 वर्ष झालेली नाही आहेत, आत्ताशी 1 वर्ष झालंय, परंतु वर्षभरात 150 कोटी रुपये आणून ती कामं या ठिकाणी करतोय आणि झालेल्या कामांचा अहवाल, रिपोर्ट कार्ड, प्रगती पुस्तक तुमच्या समोर मी ठेवतोय. म्हणजे मी केलेल्या कामाचा आरसा मी तुमच्या समोर ठेवतोय. तुम्हाला हे मिळाल्यानंतर तुम्ही हे वाचा, आपल्या भागात किती कामं होत आहेत, कुठली कामं होणार आहेत हे पाहून तुम्ही या चारही उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहा. आपल्यातलं अभिमानाने सांगायचं म्हणलं तर भाजप विचारसरणीच्या राहणाऱ्या मतदारांसोबत मी राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. याच पटांगणाला 50 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून देतोय, जेणेकरून हा सगळा परिसर सुशोभित झाला पाहिजे, वॉकिंग ट्रॅक झालं पाहिजे, मारुती मंदिर समोरचं, गणेश मंदिर समोरचं सभा मंडप झालं पाहिजे, देवी मंदिरला गेट झालं पाहिजे. ही सगळी कामं आपण या ठिकाणी करतोय. या माधवनगरवरती मी विशेष करून जास्त भर प्रेम देऊन साईबाबांच्या जागेच्या ठिकाणी सुद्धा 50 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी देतोय. ही सगळी कामं होत असताना जर आपल्या मतविभाजनामध्ये चुकीचा माणूस जर या ठिकाणी आला, एक मत त्याला टाकू का, दुसरा मत अमुकाला टाकू का, ह्या गोंधळात जर आपलं काय कमी जास्त झालं आणि चुकीची माणसं निवडून आली तर तो निधी कोणाला मागणार? आमदार भाजपचा, पालकमंत्री भाजपचे, सगळी सत्ता भाजपची. मग चुकीच्या माणसांकडे जर तुम्ही नगरसेवक पद दिलं दुर्दैवाने तर पुन्हा तुमचा विकास थांबणार आहे. हे पाप तुमच्याकडनं तुम्ही करू नका. मी विशेषतः या भागातील भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळे एक संघ राहावा आणि तुम्ही मोठ्या ताकदीने या उमेदवारांच्या पाठीशी राहावा. आज शिवसेनेचे काही लोक या ठिकाणी निवडणुकीला आहेत. माझ्या कानावरती आलं, काही गुंड प्रवृत्तीचे लोक त्या निवडणुकीला उभारून या भागातल्या नागरिकांना निवडून येण्याच्या आधी धमक्या देत आहेत, पैसे वाटण्याचे प्रयत्न करतायत, मतं नाही टाकली तर घरात येऊन मारू अशा पद्धतीची भाषा वापरतायत. जर नगरसेवक होण्या अगोदरची जर ही वृत्ती असेल तर पुढं घरातली बहीण, घरातला मुलगा, घरातले आई वडील सुरक्षित राहणार आहेत का, याचाही विचार तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. नगरसेवक म्हणजे काय? सेवक. सेवकाने सेवकाप्रमाणे वागलं पाहिजे. सेवक जर आपला मालक होण्याचा प्रयत्न केला असेल तर अशा विचारधारेला लात मारण्याची क्षमता सगळ्या मतदारांनी ठेवलं पाहिजे. आपण ज्या अभिमानाने आजपर्यंत भारतीय जनता पार्टी सोबत राहिला त्याचप्रमाणे पॅनल टू पॅनल या चौघांना तुम्ही मतदान करायचंय. आम्हाला कोणी सांगतं, कोणी एक मत मागतं, कोणी दोन मत मागतं, कोणी तीन मत मागतात, कोणी चार मत मागतात. आता मतदानाला तुम्ही जाता ना नेहमी मतदान केंद्रावरती जाताना थोडीशी भीती वाटते ना आपल्याला, जाईपर्यंत बरं वाटतं, रांग बघितली की थोडीशी भीती, केंद्रामध्ये गेली की आणखीन भीती, मग ते समोर मशीन बघितल्यानंतर ना थोडंसं मनामध्ये चंचल होत आहे, घाबरल्यासारखं होत आहे, होत आहे.